नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. एकनाथ शिंदेंनी घेतली PM मोदींची भेट, सदिच्छा भेट असल्याचा दावा. कल्याणच्या घटनेवरही भाष्य, आरोपीला कठोर शिक्षा देण्याचे संकेत. संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्याला फाशी द्या, आरोपी माझ्या जवळचा असला तरी त्याला सोडू नका, मंत्री धनंजय मुंडे. कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीवर रेप आणि हत्या, आरोपी विशाल गवळीला 7 दिवसांची पोलीस कोठडी, आरोपीला बायकोनीही दिली होती साथ. माझ्या अपहरण प्रकरणात धनंजय मुंडेंनी धीर दिला, आमदार सुरेश धस यांनी चुकीचे आरोप करू नयेत, परळीचे व्यापारी अमोल डुबे यांची प्रतिक्रिया. श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघात महिला अत्याचार, हत्या, दरोडे वाढले, संजय राऊत यांचा आरोप. संजय राऊत यांना सांभाळा, नाहीतर ते आदित्य आणि उद्धव ठाकरेंमध्ये भांडण लावतील, रावसाहेब दानवे. आणि सेक्युलरचा अर्थ धर्मनिरपेक्ष नसून सर्व धर्म समभाव, हिंदुत्वाचा खरा संबंध भारतीयत्वाशी, हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व, नितीन गडकरी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्याला कायम अवकाळी पावसाचा तडाखा बसतो. गारपिटीने शेतकऱ्यांचे नुकसान होते, तर संपूर्ण मराठवाड्यातच बीड जिल्ह्यात गेल्या 1 जानेवारी 2024 ते 31 नोव्हेंबर 2024 दरम्यान गेल्या 11 महिन्यात सर्वाधिक 174 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. सध्या बीड जिल्ह्याला पालकमंत्री बाहेरून मिळणार अशा बातम्या वर्तमानपत्रात वाचायला मिळत आहेत. मात्र आम्हा बीडकरांचा मागील अनुभव पाहता जेव्हा मागच्या सरकारमध्ये बाहेर जिल्ह्यातील बीडचे पालकमंत्री अतुल सावे असताना आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले होते, त्यामुळे आम्हाला दिनांक 10 एप्रिल 2023 मध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निष्क्रिय पालकमंत्री हटाव आंदोलन करावे लागले होते. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बीड जिल्ह्यातील जनतेचा विचार करून बीडचाच पालकमंत्री बीड जिल्ह्यासाठी द्यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी केली आहे. सोशल मीडियावर रिव्हॉल्व्हरमधून हवेत गोळीबार करणाऱ्या परळी येथील एका इसमाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. सदर व्हिडिओमधील व्यक्ती ही कैलास बाबासाहेब फड, राहणार कनेरवाडी, तालुका परळी, हल्ली मुक्काम बँक कॉलनी, परळी वैजनाथ असल्याची परळी शहर पोलिसांची खात्री झाल्यानंतर या प्रकरणात 2 दिवसांपूर्वी गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी या प्रकरणी कैलास फड याला अटक केली आहे. त्याच्याजवळील रिव्हॉल्व्हर देखील जप्त करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. आरोपी कैलास बाबासाहेब फड याने त्याच्याकडील परवाना प्राप्त असलेल्या रिव्हॉल्व्हरमधून हवेत फायर केलेल्या घटनेबाबत माहिती घेता सदरची घटना ही सुमारे 1 वर्षापूर्वीची असून त्याने त्याच्या घरासमोरील वाहनाची पूजा करताना हवेत फायर केल्याची माहिती तपासात समोर आली आहे. परंतु आरोपी कैलास बाबासाहेब फड याने जिल्हाधिकारी यांचे शस्त्र परवान्यातील अटी शर्तीचे उल्लंघन करून रिव्हॉल्व्हरमधून हवेत फायर केल्याने त्याच्याविरुद्ध पोलीस शिपाई विष्णू फड यांच्या फिर्यादीवरून 2 दिवसांपूर्वीच परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी कैलास बाबासाहेब फड यास आज दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी दुपारी अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याची एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस अधीक्षक नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके, उपविभागीय पोलीस अधिकारी चोरमले, पोलीस निरीक्षक रघुनाथ नाचन यांच्या मार्गदर्शनाखाली YB Shinde, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे परळी शहर हे करत आहेत. पुणे येथील भाजपाचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्येप्रकरणी मोठा उलगडा झाला आहे. सतीश वाघ यांची हत्या त्यांच्या शेजारी राहणाऱ्या व्यक्तीनेच केली असल्याची चर्चा होती. मात्र आता पोलिसांच्या तपासात नवा खुलासा झाला असून सतीश वाघ यांच्या पत्नीनेच त्यांच्या हत्येची सुपारी दिल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सतीश वाघ हे दिनांक 9 डिसेंबर रोजी पहाटे मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडले असता एक चारचाकी वाहनातून आलेल्या चौघा जणांनी त्यांना जबरदस्तीने गाडीत बसवत त्यांचे अपहरण केले होते. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल झाला होता. त्याच दिवशी रात्री एका ठिकाणी घाटात सतीश वाघ यांचा मृतदेह सापडला होता. वाघ यांची अपहरणानंतर लगेच त्याच गाडीत चाकूने 72 वेळा वार करून हत्या केल्याची माहिती समोर आली होती. यानंतर पोलिसांनी युद्ध पातळीवर या घटनेचा तपास सुरू केला. पोलीस तपास करण्यासाठी सतीश वाघ यांच्या घरी पोहोचले असता त्यावेळी त्यांची पत्नी मोहिनी वाघ त्यांच्या मुलासोबत रडत होत्या. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला तेव्हा वाघ यांच्या जवळच्याच व्यक्तीने पोलिसांना मोहिनी वाघ आणि त्यांच्या मुलाचा मित्र असलेला अक्षय जवळकर वय 32 वर्षे यांच्यात गेल्या 11 वर्षापासून अनैतिक संबंध असल्याची माहिती दिली. ही टीप पोलिसांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरली. याच कालावधीत अक्षय जवळकर गायब झाल्याने पोलिसांचा संशय आणखीनच वाढला. त्यानंतर अक्षयसह त्याच्या मित्रांना ताब्यात घेण्यात आलं. मोहिनीसोबत असलेल्या संबंधातूनच वाघ यांची हत्या केल्याची कबुली अक्षयने पोलिसांना दिली. त्यानंतर 25 डिसेंबरला मोहिनीलाही अटक केली. आरोपी अक्षय जवळकर हा सध्या 32 वर्षाचा आहे. 2001 मध्ये तो अवघा 9 वर्षाचा असताना आई-वडिलांसोबत वाघ कुटुंबाच्या घरात भाड्याने राहायला आला होता. अक्षय आणि सतीश मोहिनी वाघ यांचा मुलगा जवळपास एकाच वयाचे असल्यामुळे दोघांमध्ये मैत्री झाली. साधारण 2013 मध्ये अक्षय 21 वर्षाचा झाल्यापासून त्याचे मोहिनी वाघ यांच्यासोबत अनैतिक संबंध सुरू झाल्याचे बोलले जाते. मोहिनी सध्या 48 वर्षाची आहे, म्हणजेच त्यावेळी ती 37 वर्षाची होती. बीड जिल्ह्यातील वाढलेल्या गुन्हेगारीचा प्रश्न आता वरचेवर चिंताजनक बनू लागला आहे. गुन्हेगारांना पोलिसांचा धाक अजिबात राहिला नसल्याचे दर्शवणारी आणखी एक घटना आज घडली आहे. अंबाजोगाईच्या स्वाराती रुग्णालयातील चक्क पोलीस चौकीच्या समोरच एका तरुणावर चौघा जणांनी चाकू व कोयत्याने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तरुणाची प्रकृती सध्या चिंताजनक आहे. जमीर उर्फ मुन्ना मोहिद्दीन शेख राहणार सदर बाजार अंबाजोगाई असे त्या जखमी तरुणाचे नाव आहे.
जमीरचा भाऊ शेख मतीन यांच्या फिर्यादीनुसार बुधवार दिनांक 25 डिसेंबर रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास श्रीहरी दौलत मुंडे राहणार क्रांतीनगर अंबाजोगाई हा जमीरला दारू पिण्यासाठी आग्रह करत होता. यावेळी जमीरने त्यास नकार देऊन शिवीगाळ केली. त्यानंतर रात्री 12:30 वाजता जमीर स्वाराती रुग्णालयासमोरील चौकात बसला असताना श्रीहरी मुंडे याने त्यास पोलीस चौकीजवळील ATM समोर बोलावले. जमीर तेथे जाताच श्रीहरीने शिवीगाळ का केली होतीस असा जाब विचारत जमीरच्या मानेवर चाकूने वार केला, तर आर्यन मांदळे व अनोळखी दोघांनी कोयता आणि चाकूने जमीरवर प्राणघातक हल्ला केला असे फिर्यादीत नमूद केले आहे. सदर फिर्यादीवरून श्रीहरी मुंडे, आर्यन मांदळे व अनोळखी दोघांवर अंबाजोगाई शहर ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दरम्यान गंभीर जखमी झालेल्या जमीरवर स्वाराती रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. ऐन पोलीस चौकीसमोर झालेल्या घटनेने अंबाजोगाई शहरात खळबळ उडाली आहे. बीड शहरातील काकूनाना हॉस्पिटलमधील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर समीर शेख यांच्या आई खान जकिया बेगम फजल रहीम खान यांचे काल बुधवारी दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी निधन झाले. त्या मिलिया शाळेच्या सेवानिवृत्त शिक्षिका होत्या. आज गुरुवार दिनांक 26 डिसेंबर रोजी फजरच्या नमाजानंतर सकाळी नर्सरी रोडवरील तकिया मस्जिद परिसरातील कब्रस्तानामध्ये त्यांचा दफनविधी करण्यात आला. बीड येथील काकूनाना हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. याच दरम्यान बुधवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास त्यांना हृदयविकाराचा धक्का बसल्याने त्यांची प्राणज्योत मालवली. डॉक्टर शेख कुटुंबियाच्या दुःखात युवा दर्पण परिवार सहभागी आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.